ए एक मिनिट, मी माहिती घेईन.
अरे अरे मित्रा,
ही पद्धत नाही बोलायची, ही पद्धत नाहीये. मी ज्या बातम्या पसरवल्या जात आहेत त्याच्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये ती वेळ न येऊन देता उलट मोठ्या प्रमाणावर आपल्या या परिसरामध्ये कंपन्या आल्या पाहिजेत, त्यांना ज्या सुविधा आम्ही देणं गरजेचं आहे त्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. आमच्या इथल्या त्या क्षेत्रामध्ये नैपुण्य मिळालेल्या मुला मुलींना तिथं नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, ही माझी साधी सरळ अपेक्षा आहे आणि त्याकरता मी बोलतोय. बातम्या तर आल्या होत्या की नाही? तुम्ही बातम्या लावल्या की नाही की बाबा असं असं होतंय, मग त्या बातम्याचा आधार घेऊन आम्ही बोलायचं पण नाही का? का तेही तुम्हाला विचारायचं?
वस्तुस्थिती मांडली उलट तुम्ही, त्यामुळे एक वेगळा विषय पुढे आला दादा.
ह्याचा सत्कार करू.
ते खरंच ते थांबलं पाहिजे.
माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात ते आज शनीच्या दर्शनाला
एक मिनिट, त्याच्या त्याच्या मंत्री आमच्या दत्ताभाऊ भरणे त्यांना भेटा. एक मिनिट, हे बघा, आता हे बोलतो ना एवढंच येणार तुला. हे हेच जागा आठवली का ते द्यायची?
तिथे फाईल
माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात बोलत होते.
आणि ए एक मिनिट, मी माहिती घेईन.
अरे अरे मित्रा.
ही पद्धत नाही बोलायची, ही पद्धत नाहीये. मी कागद घेईन, मी तपासीन, तू बोलतोय त्याच्यात तथ्य आहे का, आणि त्याच्यातनं जे काही राज्य सरकारचं क्रीडाचं धोरण आहे त्या धोरणामध्ये तू बसत असेल तर शंभर टक्के तुझं काम होईल. त्या धोरणात बसत नसेल तर तुला कळवण्यात येईल त्या धोरणामध्ये हे बसत नाही. तर चला झालं.
माणिकराव.